नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ताक या आपल्या रोजच्या पेयाचे किती अद्भुत फायदे आहेत. ताक फक्त एक थंड पेय नाही, तर ते पचनासाठी, वजन नियंत्रणासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. पार्ट 1, पचन सुधारण्यासाठी ताक. ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे आपल्या आतड्यासाठी खूप फायदेशीर असतात. जेवणानंतर ताक घेतल्यास पोट हलकं राहत, गॅस, ॲसिडिटी कमी होते आणि पचनशक्ती वाढते. आयुर्वेदानुसार ताक हे अग्निसुधारक मानले गेले आहे, म्हणजेच ते जठराग्नीला बळकट करत. पार्ट 2, वजन कमी करण्यासाठी ताक. ताकामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, पण पोषणमूल्य जास्त असतं. वजन कमी करू इच्छिणाऱ्या लोकांनी ताकाच्या आहारात समावेश केल्यास ते भूक भागवतं आणि अनावश्यक खाणं टाळलं जातं. ताकामध्ये प्रथिने आणि कॅल्शियम असल्यामुळे स्नायू मजबूत होतात आणि शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. पार्ट 3, हृदय व रक्तदाबासाठी ताक. ताकामध्ये पोटॅशियम मुबलक असतो, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. नियमित ताक पिल्याने हृदय निरोगी राहते, कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते आणि हार्ट अटॅकचा धोका टाळता येतो. पार्ट 4, त्वचा व केसांसाठी ताक. ताकामध्ये लॅक्टिक ॲसिड असते, जे त्वचेचा निखळपणा वाढवते. त्वचेवरील टॅन, डाग, कोरडेपणा कमी करण्यासाठी ताकाचा उपयोग होतो. केसांत ताकाचा लेप लावल्याने कोंडा कमी होतो आणि केस मऊसर होतात.
पार्ट 5. ताक पिण्याची योग्य वेळ व पद्धत. ताक नेहमी जेवणानंतर घ्यावं. सकाळी उपाशीपोटी ताक घेऊ नये, कारण त्यामुळे आम्लपित्त वाढू शकतं. ताकामध्ये थोडं जिरेपूड, मीठ, कोथिंबीर टाकल्यास त्याचे फायदे आणखी वाढतात. मित्रांनो, ताक हे आपल्या स्वयंपाकघरातलं एक साधं पण अमूल्य औषध आहे. रोज ताक पिण्याची सवय लावा आणि आपला पचन, आरोग्य आणि सौंदर्य यामध्ये नक्कीच फरक दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.